बुद्धिमान लोकांनी प्रचंड अभ्यास करून, संशोधन करून एक सामाजिक प्रतिष्ठा मिळवलेली असते. गुंडगिरी करणारे, गुन्हेगार म्हणून ज्यांची ओळख असते ते समाजामध्ये त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये हाणामाऱ्या किंवा पैशासाठी वाटेल ते उद्योग करत असतात. सामान्य माणूस त्याच्या पोटाची खळगी भरण्यासाठी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तो जगत असतो आणि दुसऱ्या बाजूला स्त्री असतील, लहान मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, आपल्याला जगलं पाहिजे, आपलं पुढचं भविष्य कसं चालेल, आपल्या आयुष्याचा पुढचा गाडा कसा चालेल, ह्या विवंचनेत किंवा ह्या आनंदात सुद्धा तेही आपलं आयुष्य जगत असतात. समाजामध्ये प्रत्येक स्तरात, प्रत्येक क्षेत्रात वेगळ्या वेगळ्या पद्धतीची माणसं आहेत. गुन्हेगारी नावाची एक गोष्ट जी राजकारण्यामध्ये आहे, सामान्य माणसामध्ये आहे किंवा ज्या ज्या क्षेत्रात जो जो काम करतो त्याच्या त्याच्यामध्ये गुन्हेगारी ही ठासून भरलेली असते. म्हणजे एखाद्याने एखादा मच्छर मारणं हा सुद्धा एक गुन्हा ठरू शकतो जर त्याची कायद्यात तशी तरतूद झाली तर. कारण काही गोष्टीत, काही ठिकाणी म्हणजे प्राण्यांना मारणं सुद्धा जसा गुन्हा आहे तसं माणसांना सुद्धा मारणं हा गुन्हाच आहे. मला फक्त एवढंच सांगायचंय, मी गुन्हा केलाच नाही असं कोणीही म्हणू शकत नाही. या फक्त विचारधारेशी संलग्नित मला चर्चा करायची आहे. कारण आज प्रत्येक माणूस समृद्ध लोकशाही मिळालेली असताना सुद्धा तो गुन्हा करतोय. मला एक 2-3 उदाहरणं द्यायची आहेत ज्याच्याबद्दल तुमच्या थोडा तरी प्रकाश पडावा ही एक माझी माफक अपेक्षा आहे. एक सरकार नोकरदार असतो, सकाळी उठणे, आपलं जे काही आहे ऑफिसचं साहित्य ते घेणे आणि ऑफिसला जाणे, 5:30 वाजता ऑफिसमधून सुटणे आणि जर तो ज्या कार्यालयामध्ये आहे तिथं जर 2 रुपये मिळत असतील किंवा अथांग भ्रष्टाचार त्या कार्यालयात जर माजलेला असेल तर तो 5:30च्या ऐवजी 7 वाजता 8 वाजता ऑफिसमधून बाहेर पडतो आणि मग थेट घरी येत असतो. मग त्याला जर काही चांगले वाईट मित्र असतील तर मग तो संध्याकाळी कुठंतरी पार्टीला बसतो किंवा इतर तो गोष्टी करतो, जेणेकरून ते मिळालेले 2 रुपये, ते मिळालेला पैसा हा त्याला कुठंतरी त्याच्या मनोरंजनासाठी घालवता येईल. पण त्याची एक सिस्टीम ठरलेली असते की तो सरकारी कर्मचारी आहे, मग तो अधिकारी असो किंवा कर्मचारी असो. मग तो दिवसभरात काय गुन्हेगारी वृत्तीचं काही काम करतो का? तर तो नक्कीच भ्रष्टाचार हा गुन्हा तो करतोच. त्याला माहिती आहे की भ्रष्टाचार करणं हे चुकीचं आहे, तरी सुद्धा तो करतोच.
आता जर ह्याला तुमच्या लोकशाहीशी जोडायचं असेल तर अशी भ्रष्टाचारी इतकी माजली म्हणून लोकांना असं वाटतं एकतर ह्या अधिकाऱ्यांवर नेता म्हणून तरी बसावं किंवा एकतर याच्यासारखं अधिकारी व्हावं, पण सामान्य माणूस म्हणून याच्याकडून आपली पिळवणूक झाली नाही पाहिजे. हा गुन्हा आहे. एक फार महान साहित्यिक असतो, प्रचंड चांगलं लिखाण करतो तो, लोकांचं प्रबोधन पुस्तकातून होतं, त्याच्यामुळे तो लोकांचं प्रबोधन करत असतो. पण तो मात्र एका विशिष्ट विचाराचा असतो, त्याची एक संकुचित विचारधारा ठरलेली असते. तो नेहमी तथाकथित स्वयंघोषित जातीयवादी कळपाशी निगडीत असतो. लिखाणातून त्याच्या ते जाणवतं, पण लिखाण हे सर्वव्यापी सर्व अंगी असल्यामुळं कदाचित याच्या जातीयवादाचा वास त्या लिखाणातून येत नसतो. पण याच्यासारखी माणसं तो शेकडो तयार करतो की तुझं आणि माझं साहित्याची एक नाळ जुळली पाहिजे, जेणेकरून आपली टोळी आपण मजबूत करायची. मग हीच पद्धत पत्रकारांशी संपादकांपर्यंत निगडीत आहे. त्या त्या आयडिओलॉजीचे ते ते पत्रकार त्या त्या पक्षाशी कनेक्ट असतात आणि त्यांचंच लावतात. आता सध्या न्यायव्यवस्थेबद्दल आपलं काय मत असू शकतं? म्हणजे तिथं वकील आला तसा तिथं समोर कोर्ट पण आलं, जज पण आले. तिथं कदाचित जातीच्या चष्म्यातून पाहिलं जात नाही, पण पॉलिटिकल एखादं जर कनेक्शन असेल तिथं मात्र एखाद्याला कितपत आतमध्ये ठेवायचं आणि कितपत सोडायचं याचा काहीतरी फॉर्मॅट ठरलेला असतो. म्हणजे तिथं कुठं ना कुठं कुणीतरी गुन्हा करतच असतो. आज सामान्य माणसाचा जर विचार करायचा म्हटलं, मी हे 2-3 क्षेत्र घेतलीत याचा अर्थ मी जे सांगितलं हे सगळ्या क्षेत्रांशी निगडीत आहे आणि मला काय सांगायचं हे मी नंतर सांगेलच. मन याच्यामुळे माझं दुःखी झालेलं आहे की सामान्य माणसाने गुन्हा केला किंवा सामान्य माणसांनी जगण्यासाठी काय केलं, चुकीचं पाऊल उचललं तर तो गुन्हा होतो, नो डाऊट. पण आज एखादं सत्ता संघर्षाच्या समीकरणामध्ये उभ्या राज्याला माहिती आहे की या राज्यामध्ये महागाई आहे, बेरोजगारी आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत, तरी सुद्धा सगळी माणसं गुन्हा करण्याचं सोडत नाहीत. त्याचा तो कुठला गुन्हा असेल तर तो मला वाटतं राजकीय गुन्हा करतात, चुकीच्या माणसाला निवडून देण्याचा. मी सगळ्या क्षेत्रातल्या माणसाचं सुरुवातीला विनाकारण उदाहरण याच्यासाठी दिलं की आमची बुद्धिवादी माणसं, आमची प्रशासकीय माणसं, आमची व्यापारी मंडळी किंवा आमची सर्वसामान्य माणसं किंवा ज्यांनी आयुष्य ह्या सगळं राजकारण चांगलं वाईट डोळ्यांनी पाहिले ती सगळी माणसं राज्यामध्ये चुकीचं होत असताना सुद्धा चुकीच्या माणसाच्या पाठीशी का असतात? म्हणजे एखाद्याने पैशावर सगळं विकत घेऊन सत्ता स्थापन केली, याला चांगलं म्हणण्याची हिंमत बुद्धिवाद्यांमध्ये येते कुठून? अरे तुमच्या मताशी गद्दारी झाली, नेत्याशी बंडखोरी केली, तरीही तुमचे डोळे उघडत नाहीत. तुम्ही आता परत ते मत मागायला आलेत निवडणुकीमध्ये आणि तरी तुम्ही म्हणतात त्यांनाच निवडून द्यायचं, किंवा तथाकथित एक्झिट पोलचे निष्कर्ष सुद्धा त्यांच्या बाजूनं लागू कसे शकतात? मी जे म्हटलं ना, गुन्हा, गुन्हेगार तरी गुन्हा करू शकतो कारण तो गुन्हेगारच आहे. एखाद्या व्यक्तीकडून गुन्हा घडला तर तो आरोप सिद्ध होईपर्यंत तो आरोपी ठरतो, गुन्हेगार ठरवला जातो किंवा नंतर तो सिद्ध होतो. पण एखाद्या व्यक्तीनं काहीच केलं नाही तो सुद्धा गुन्हा ठरतोय. जे नोटाला मतदान करतात तो सुद्धा एक गुन्हाच आहे, साधं सरळ मत आहे. मग चांगली माणसं निवडून चांगल्या लोकांच्या हातात आपल्या राज्याची, देशाची सत्ता दिली पाहिजे. अन्यथा भ्रष्टाचारानं, व्याभिचारानं, घाणेरड्या राजकारणानं, स्वयंघोषित आणि अघोषित घाणेरड्या वृत्तीमुळे आणि सगळ्यात महत्वाचं अघोषित हुकुमशाहीमुळं राज्याचं आणि इथल्या आपल्या सामाजिक व्यवस्थेचं प्रचंड नुकसान होतंय, व्यवस्था उद्ध्वस्त होतीये. याच्याबद्दल कोणालाही काही वाटत नाही. मला हे सांगायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून की आम्ही चांगली माणसं आहेत, आम्ही चांगल्या ठिकाणी राहतो, चांगलं खातो, पितो, वाचतो, बोलतो, चांगले मित्र परिवार आहे, कुटुंब सगळं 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 ओके आहे, तरी पण आम्ही चांगली माणसं का निवडून देत नाही? आणि चुकीच्या लोकांच्या हातामध्ये सत्ता असते, तुमच्या मताला ते विकत घेण्याची हिंमत ठेवतात, तुमच्या मताची किंमत ठरवतात, तुमचं मत विकत घेतात आणि तुम्हाला नंतर 5 वर्ष लाचारी करायला लावतात. तरीही तुम्ही जागे होत नाहीत, तरीही तुम्ही तोच गुन्हा करता, त्याला परत निवडून देता. मी जे सुरुवातीचे गुन्हे सांगितले ते नकळत घडलेले असतील कदाचित, पण हा गुन्हा तर तुम्ही सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवून करता. या गुन्ह्याला काय बोलायचं? याच्यामुळे तर आपली संपूर्ण लोकशाही धोक्यात आली ना मित्रांनो. मला हा सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. विनंती एवढीच आहे, लोकांमध्ये पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.